इकडं भडंगवाडी येथील सरपंचावर विविध विकास कामामध्ये भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले जातात, तर दुसरीकडे ग्रामस्थ म्हणतात सरपंचाने एकही रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही, आम्हाला सर्व योजना अ, व्यवस्थित मिळतात, त्याचा लाभ देखील व्यवस्थित मिळतो. याविषयी आपलं काय मत आहे?
आता गावातल्या महिला पुरुष दोघंही दोघंही इथं आलेले आहेत, गावातलेच नागरिक आहेत नाही. आता तुमची तक्रार आहे तर तुम्हाला कागदावर दाखवावं लागेल ना. त्या तक्रार म्हणून ज्याच्या नावाने एक अर्ज होता ते रामेश्वर, ते रामेश्वर स्वतः म्हणतोय की असं काही घडलेलंच नाही आहे म्हणून. आणि मग तक्रार ज्याच्या नावाने आहे तुम्ही ते कागदावर दाखवणं गरजेचं आहे. तुम्ही सगळेच असं असं तोंडी असं म्हणू शकत नाहीत कोणत्या पुराव्याच्या अभावी की गावात अशा अशा प्रकारचा गैरकारभार झालेला आहे. कागदावर दाखवा, लाभार्थी कोण आहे. त्या लोकांची तक्रार अशी आहे की अमुक एका लाभधारकाचे पैसे सरपंचांनी उचललेले. तो लाभधारका ना, लाभधारक जर काय आला आणि तो म्हणला की माझ्या नावाचे पैसे उचललेले तर समोर बोलता येईल. आणि म्हणून अशा पद्धतीनं करायचं आहे काय की गावात चाललं असणारं काम जे काय कुशल अकुशलचे जे पैसे येतात ते थांबवायचे आणि ते चौकशीच्या भोवऱ्यात त्याला टाकून द्यायचे. लाभार्थींची अडचण होती ना, लाभार्थ्यांनी पैसे खर्च केले, गायगोठा उभा केला, विहीर उभा केली, शेततळं उभा केलं आणि आज ते पैसे इकडून तिकडून गोळा करून उभा केलेले. थांबला की त्यांचे पैसे व्यवहार थांबतो ना. आणि म्हणून हे जे काही चाललं आहे आणि त्यांच्याबरोबर तालुक्यातल्या नेते लोकांनी जायचं, चाळीस कोटीचा भ्रष्टाचार, बेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार, या पंचायत समितीला या, दाखवा कुठे काय, कागदावर दाखवा, कागदावर दाखवा ना. माझ्याकडे लय मोठे कागद आहेत आणि पहा तुम्ही तुम्ही लिहा, काय लिहा, कुणाच्या नावाचं लिहायचं आहे? एखाद्या ल व्यक्तीचं, एखाद्या लाभार्थीच्या नावानं उचललेले पैसे हे लाभार्थी आहे, नाव सांगा. आणि म्हणून हे जे काही चाललं आहे काही मंडळींचं, जे आपल्या जुन्या भाषेत एक आहे, ग्रामीण भाषेत म्हणतो की ते बासुंदीत मिठाचा खडा टाकायचा, त्याला दुसरीही म्हण आहे पण ती म्हण इथं नको खंडीभर वर्णाची. म्हणून बासुंदीत जे काही मिठा मिठाचा खडा टाकायचा आहे हे बंद झालं पाहिजे. काही एखाद्याची तक्रार आहे, लाभार्थ्याच्या नावासहित तक्रार केली पाहिजे. आपण सर्व समोर बोलू ना. चल.